काशीद यांनी म्हटलं की दुग्धाभिषेक नाही तर तोंडाला शेण लावायच्या लायकीचा धनंजय मुंडे आहे. काशीद यांनी मुंडेंचा आमदारकीचा राजीनामा घेऊन जरांगे पाटील यांच्या हत्येच्या कटात प्रमुख आरोपी म्हणून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी विक्रम बापू घाईतिडक, रवींद्र मोठा, अभिजित मोरे, शोएबभाई सय्यद यांच्यासह विविध समाजातील बांधव उपस्थित होते. काशीद यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही इशारा दिला की गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांना संरक्षण देणं थांबवा, अन्यथा राज्याची प्रतिमा मलिन होईल.
जय शिवराय. तळागाळातील गोरगरिबांसाठी, पिचलेल्या वर्गांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, गरजवंतांसाठी काम करणारा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. या जरांगे पाटलांच्या जीवावर या महाराष्ट्रातील नीच वृत्ती उठलेली आहे. ज्या जरांगे पाटलांनी गरजवंतांना आरक्षण देण्याचं काम केलं, गरजवंतांसाठीचा प्रामाणिकपणे लढा लढला आणि त्या जरांगे पाटलांच्या मरणाचा मारण्याचा कट हा परळीमध्ये धनंजय मुंडे शिजवत आहे. या कटातील मुख्य आरोपी धनंजय मुंडे आहे. या धनंजय मुंडेला या कटातील प्रमुख आरोपी करा आणि त्याच्या आमदारकीचा राजीनामा घ्या, अशा मागणीचं पत्र आम्ही आज तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. आमची राज्य सरकारला विनंती आहे की अशा या नीच वृत्ती या महाराष्ट्रातून हद्दपार झाल्या पाहिजे, संपल्या पाहिजे. जर अशा वृत्तीला खत पाणी हे सरकार घालणार असेल तर लक्षात ठेवा, हा सरकारचा डाव एक ना एक दिवस सरकारवर उलटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमची राज्य सरकारला, गृहमंत्र्याला, मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की धनंजय मुंडेचा तात्काळ राजीनामा घ्या. अरे या धनंजय मुंडेच्या फोटोला काही जण आम्ही बघितलं महाराष्ट्रामध्ये दूध दूध अभिषेक घालते, खरं तर त्याच्या तोंडाला शेण फासण्यासारखं काम त्याचं काळी कुट्ट त्याची कारकीर्द आहे आणि त्याच्या फोटोला जर कोण दूध अभिषेक घालत असेल तर लक्षात ठेवा, तुमच्या सुद्धा बुद्धीची दिवाळखोरी समोर येते. म्हणून आमची राज्य सरकारला विनंती आहे, नीच वृत्ती असलेल्या, आकस बुद्धी असणाऱ्या धनंजय मुंडेचा तात्काळ राजीनामा घ्या आणि त्याला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येमागच्या कटातील प्रमुख आरोपी करा, अशी आमची या बार्शी तालुक्यातील तमाम समाज बांधवांच्या वतीने विनंती आहे. लक्षात ठेवा फडणवीस साहेब, गुन्हेगारांना पाठीमाग पाठीशी घालू नका. तुम्ही गुन्हेगारांना पाठीशी घालता म्हणून यांची मजल आज जरांगे पाटलांच्या मारण्याचा, हत्येचा कट करण्यापर्यंत जर गेलेली असेल तर लक्षात ठेवा, तुमच्यावर सुद्धा हा डाव उलटणार आहे. तो उलटू नये म्हणून धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या आणि त्याला या हत्येच्या कटातील प्रमुख आरोपी करा, अशी आमची सर्व समाज बांधवांच्या वतीने तुम्हाला विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.